आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, गहू या पिकासाठी फुटवा असेल, त्याचबरोबर काळा मावा असेल किंवा जे काही बुरशीजन्य घटक असतील यांच्यासाठी पहिला फवारा गव गव्हासाठी कधी द्यायचा व त्या फवाऱ्यासाठी आपल्याला आज जे काही वापरायचं आहे ते कराटे आहे, त्याच्यानंतर चॅलेंजर आहे आणि एम पंचेचाळीस आहे. बघा, शेतकऱ्यांचे गहू टाकल्यानंतर पहिला प्रश्न असतो फवारा किती दिवसांनी दिला पाहिजे व चांगल्या फुटव्यासाठी काय उपाय आहे. तर याच्यासाठी आपल्याला आजचा व्हिडिओ बघायचा आहे. शेतकरी चॅनलला नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिल्या फुटव्यासाठी आपल्याला फवारा कधी मारायचा व काय काय औषध द्यायचे आहे. तर गहू फुटवा हा कशावरती डिपेंड असतो, तर जे गव्हाचं जे बियाणं असेल किंवा जे मातीतील घटक असेल व जे पाणी तुम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे काही किडे वगैरे जर नसतील तर गहू चांगला फुटवा देतो. परंतु जर काळा मावा पडला किंवा गव्हावरती जर काही रोगराई आला तर गव्हाचा फुटवा कमी होत असतं. आता सर्वात पहिला प्रश्न आहे, गहू पिकासाठी साधारणतः पहिली फवारणी कधी करावी? पाणी दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी आणि शक्यतो एक पाणी झाल्यानंतर म्हणजे पंधरा ते पस्तीस दिवसामध्ये आपण गव्हाला पहिला फवारा मारू शकतो. याच्यामध्ये जर तुम्हाला त्याच्यामध्ये आळे किंवा बुरशीजन्य जर काही दिसत असेल तर तुम्ही पंधरापासून पस्तीसपर्यंत कधीही फवारा मारू शकता. याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा घटक काळा मावा आहे का नाही. काळा मावा जर गव्हावरती असेल तर परिणामी फुटवे फुटव्याला आज मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. मग काळा मावा कसा ओळखायचा, तर बघा आपल्याला शेजारी दिलेल्या व्हिडिओमध्ये काळा मावा दिसत आहे. या काळ्या माव्यामध्ये छोटे छोटे असे बारीक कीटक असतात, ते परिणामी जनावरांच्या जे काही जनावरं असतील किंवा जे काही इतर जे काही आपला चारा असेल याच्यावरती सुद्धा परिणाम नंतर करू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला कीटक व्यवस्थित बघायचे आहे. कीटक जे असतील त्याच्यामुळे काय होते, आपले उत्पन्न कमी होते, परिणामी गव्हावरती रोगराई येण्याची शक्यता असते. मग आता आपल्याला याच्यावरती उपाय म्हणून औषध जे आज मारायचे आहे, पहिलं जे आहे कराटे, त्याच्यानंतर चॅलेंजर, हे दोन तीन औषध आपल्याला द्यायचे आहे. हे काय काम करत आहे, काळा मावा जे काय आहे ते खत्म करते आणि त्याच्यानंतर फुटीसाठी चांगले उपयोगी औषध आपल्याला बघायचे आहे. सुरुवातीला बघूया काळा मावासाठी आपल्याला जे काही औषध आहे कराटे हे किती एम एल घ्यायचे आहे व त्याची किंमत किती व चॅलेंजर चॅलेंजरचं प्रमाण किती याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आहे. व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी मिळेल. गहू पिकासाठी पहिली फवारणी, याच्यामध्ये आपण पहिलं औषध जे घेणार आहे ते कराटे औषध, दुसरं जे औषध आहे ते चॅलेंजर औषध व तिसरं जे आहे धानुकाचं एम पंचेचाळीस हे औषध. सर्व शेतकऱ्यांना हे औषध माहिती आहे, परंतु या औषधाचं प्रमाण, कोणत्या औषधाचं प्रमाण कधी घ्यायचं हे बऱ्याच शेतकऱ्यांना कळत नाही. मग पहिलं औषध आपण व्यवस्थित बघणार आहोत ते आहे बघा कराटे. कराटे हे औषध आपल्याला जे काही आहे ते औषध भरपूर उपयोगी आहे. काळा मावा असेल किंवा बुरशीजन्य घटक असेल हे प्रमाण आपल्याला एका पंपाला वीस मिली घ्यायचं आहे. साधारणतः एकशे तीस रुपयाला शंभर मिली औषध आपल्याकडे उपलब्ध आहे. एकराला सात ते आठ पंप केले तरी चालतील, एवढे दाट मारायची याला गरज नाही, कारण हे औषध थोडंसं स्ट्रॉंग आहे. कराटे वीस एम एल आपल्याला म्हणजे एका पंपाला अपेक्षित आहे. एकशे तीस रुपयेला शंभर मिलीची बॉटल आपल्याकडे येत असते आणि काळा मावा मारण्यास मदत होते. त्यानंतर दुसरं जे आहे चॅलेंजर. चॅलेंजर औषध काय करत आहे, जे काही पानं असेल किंवा जे काही फुटवा असेल हा वाढवण्यासाठी महत्त्वाचं आहे. साधारणतः सात मिली औषध आपल्याला एका पंपाला घ्यायचं आहे. हे शंभर मिलीची किंमत एकशे एकोणसत्तर रुपये बाजारामध्ये उपलब्ध आहे. दुकानानुसार थोडी किमतीमध्ये आपला चेंज होऊ शकतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि शेअर करा.